अधिकारी जाणीवपूर्वक जर गोष्टींची टाळाटाळ करत असेल तर शेवटी लोकप्रतिनिधीच्या रागाचा उद्रेक होणं, कारण शेवटी तोही माणूस आहे ना, एखादी गोष्ट सांगायला बोलायला मर्यादा असते.
म्हणतात की आतापर्यंत 3 कलेक्टर आणि मंत्रालयातील 7 सचिवांना मी ठोकलं, काय फरक पडला? त्यामुळे एक वाद निर्माण झाला. कसं पाहता याच्याकडे?
कसं आहे, शेवटी प्रशासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊनच आपल्याला काम करणं गरजेचं असते आणि निश्चितपणे ज्यावेळेस एखाद्या अधिकाऱ्याकडनं किंवा प्रशासकीय काम करणाऱ्या व्यक्तीकडनं जनतेला न्याय मिळत नाही आणि मग जनतेचा उद्रेक होतो आणि शेवटी लोक जबाबदार हे लोकप्रतिनिधीला धरत असतात, प्रत्येक गोष्टीला लोकप्रतिनिधीकडे दाद मागत असतात आणि कुठल्याही अधिकाऱ्याला जाऊन कुठं मत मागायची गरज पडत नाही, त्याला कधी लोकात जावं लागत नाही, लोकांना विचारावं लागत नाही, पण लोकप्रतिनिधीला मात्र कायमस्वरूपी लोकांच्या प्रत्येक गोष्टीला अडचणीला सामोरं जावं लागतं आणि ज्यावेळेस 5 वर्षांनी त्याची फेरनिवड होते त्यावेळेस लोक त्याच्या कार्याचं पूर्णतः मूल्यमापन करूनच त्याला निवडून देत असतात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यामुळे लोकांच्या समस्येच्या प्रती लोकप्रतिनिधींना संवेदनशील असणं ही जबाबदारी असते आणि वारंवार सांगून जर एखादा अधिकारी जाणीवपूर्वक जर गोष्टींची टाळाटाळ करत असेल तर शेवटी लोकप्रतिनिधीच्या रागाचा उद्रेक होणं, कारण शेवटी तोही माणूस आहे ना, एखादी गोष्ट सांगायला बोलायला मर्यादा असते आणि त्या गोष्टी ऐकून घेऊन समजून घेऊन जर त्यातनं मार्गच काढत नसतील अधिकारी, मग शेवटी कुठला पर्याय लोकप्रतिनिधीच्या हातात राहतो. मी त्या गोष्टीचं समर्थन करत नाही, पण प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा समोरच्या अडचणीच्या जागी आपण स्वतःला ठेवून त्या माणसाची व्यथा समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यातनं लवकरात लवकर मार्ग त्यांनी काढणं अपेक्षित आहे.